चला, इथली छोटी मंदिरं पाहिल्यानंतर आपण या बाजूला ठेवलेल्या या विरजळी पाहूयात. तर आपल्याला सगळ्या ज्या शिवपिंडी सापडलेल्या आहेत त्यांचा अवशेष इकडं ठेवलेले आहेत, ते आपण पाहूयात. इथं बघू शकता, इथं पाण्याचा छोटा प्रवाह पण आहे. तर अशा या शिवपिंडी ज्या सापडल्यात त्या इकडे त्यांनी जतन करून ठेवलेल्या आहेत बघा. तर या बघा, इथं याच्यावर कोरीव काम केलेलं दिसते, पण हे प्रत्येकाचं साम्य वेगवेगळं आहे. इथं बघायला भेटतं. इथं आपल्याला तीन टप्पे पाहायला भेटतात. असे वेगवेगळ्या वैशिष्ट्यानं वेगळे असलेले असे आपल्याला शिवपिंड बघायला मिळते. इथं अशा बरीच शिवपिंडी आपल्याला पाहायला भेटलेल्या आहेत. त्याचबरोबर इथं सुद्धा बघू शकताय तुम्ही, वेगवेगळ्या रचनेच्या आणि वेगवेगळ्या वलय असलेल्या अशा या शिवपिंडी वेगवेगळ्या ठिकाणच्या इथं ठेवलेल्या आहेत त्यांनी. समोर आपण विरजळी बघू शकतोय, काहींचा खनन झालेलं आहे किंवा निक्षेपण झालेलं आहे. तर असं हे पुरातन शिवमंदिर आहे. तर आता आपण बाहेरची बाजू पाहिल्यानंतर आता आपण जाऊया आतल्या बाजूला. चला तर आता आपण जाऊया आतल्या बाजूला.
ते पाहिजे नाही काय जायचं
हो या की, चला
पाहिजे ते काय आता देव भेटायला.
आधी विचार व्हिडिओ चालतंय, मग व्हिडिओ केला चालतंय ना.
हा म्हणलो महिनाभर आता
तर आता आपण आलोय मंदिराच्या आतमध्ये. तर आतमधलं हे बांधकाम तुम्ही बघू शकताय, हे खूप पुरातन बांधकाम आहे आणि एकमेकामध्ये दगड गुंतवून जी बांधलेली रचना असते, हेमाडपंथी रचना, त्या स्वरूपाचं हे मंदिर आहे. आता हा समोर आपल्याला उंबरठा आहे. आता आपण ओलांडून आतमध्ये जातोय. त्याच्या आधी ही तुम्ही बा आतली रचना बघू शकताय. समोर आपल्याला गणेशाची मूर्ती दिसते आणि मुख्य जे देव आहेत शिवमंदिरात जो मुख्य गाभारा आहे तो आतमध्ये आहे. तर आता आम्ही आलोय आतमध्ये. तर तुम्ही या मंदिराची रचना बघू शकताय. इथं वेगवेगळे खांब आणि वेगवेगळ्या अशा पूर्णपणे एक सुरेख असं बांधकाम केलेली रचना आपल्याला पाहायला भेटते. हे स हे संपूर्ण मंदिर अतिशय सुंदर आणि युनिक आहे.
पांडवांनी मंदिर
तर बघू शकता हे खांब बघू शकता, हे जी वरची रचना बघू शकताय. प्रत्येक एका ठिकाणी एक मूर्ती अशी संरचना केलेली आहे आणि आपल्याला मंदिराच्या समोरून आतल्या मुख्य देवाची दर्शन होते. तर चला तर आता आपण जाऊया आतमध्ये. मार्ग कुठं आहे रे इथे? या आतमध्ये आपल्याला हा मार्ग दिसतो. समोर गणेशाची मूर्ती आहे आणि इकडं बाहेर पडण्याचे मार्ग आहेत. वरती तुम्ही रचना बघू शकता. हे एक या बाजूला एक दरवाजा आहे आणि समोर आपल्याला नंदी पाहायला भेटतात. हे तीन नंदी आहेत इथं. अतिशय सुरेख रचना. आता मी आलोय त्या समोरच्या बाजूने आतमध्ये. तर चला आता आपण जाऊया गर्भगृहाच्या दिशेने. आतमध्ये जात असताना भरपूर असे सभामंडप आहेत आणि इथं तुम्ही बघू शकता, इथं आपल्याला कुबेर देवाची मूर्ती दिसते, इकडं भैरव देवाची मूर्ती दिसते. या बाजूला काही मूर्ती आहेत, कार्तिक स्वामींची मूर्ती आहे. आणि ही पूर्ण मंदिर पुरातन आहे, अगदी कोरीवकाम अतिशय पुरातन आहे आणि दिसताना ते आपल्याला युनिक का दिसते तर याला वरती कलर केलेला आहे त्यामुळं, नाहीतर हे मूळ मंदिर आहे, पुरातन आहे. तर मी आता चाललोय मुख्य गर्भगृहाच्या दिशेने. त्याच्यामधल्या आपण जे म्हणतो मुख्य दरवाजा झाल्यानंतर आतल्या मधल्या दरवाजावर आलोय आणि आतमध्ये आल्यानंतर आपल्याला समोर खांब दिसतात, दोन मुख्य खांब आणि बाजूला आपण बाहेर पाहिले त्या प्रकारचे खांब आहेत. आणि मी आता आलोय समोर गर्भगृहाच्या अगदी समोर. तर आपल्याला पुढं शिवलिंग दिसते. त्याचबरोबर गर्भगृहाची कमानी बाहेरच्या कमानीपेक्षा थोडी छोटी आहे आणि असं या आतमध्ये आपल्याला शिवलिंग पाहायला भेटते. खांबांची रचना जशी बाहेर आहे तशीच आतमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. इकडं तुळजाभवानी मातेची आपल्याला प्रतिमा किंवा मूर्ती पाहायला भेटते.
एका रात्रीत एका रात्रीत काहीतरी बांधली.
हम्म. म्हणजे अजून जीर्णोद्धार झाला आहे, म्हणजे आलेल्या जीर्णोद्धार चौदाव्या दशकात जीर्णोद्धार झालेला तिथं हे आहे.
हे मंदिर चौदाव्या दशकातील आहे असं इथं सांगितलं जाते.
दगडावर हे लिहिलेलं आहे.
तर हे खूप पुरातन मंदिर आहे. असा हा शिवमंदिराचा इतिहास आहे.
मोडी लिपी आहे.
तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशा प्रकारची जर मंदिरं पाहायची असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.